ज्ञानार्जनाची एक प्रक्रिया आहे, ज्याच्या पूर्ततेसाठी सुसज्ज शैक्षणिक संकुल व परिपूर्ण अध्यापन असावी हे स्वप्न मनी बाळगणारे श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ पेठ यांच्या दूरदृष्टीतून
सातगाव पठार भागातील अनेक विद्यार्थ्यांची शिक्षणाची होणारी गैरसोय थांबावी आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे, इंग्रजी शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा या उदात्त हेतूने एका भव्य दिव्य शिक्षण संकुलाची निर्मिती करण्यात आली.
ज्युनियर के जी ते फोर्थ स्टँडर्डपर्यंत ज्ञानाचे कवाडे उघडणारे हे श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ पेठ संचलित श्री वाकेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल पेठ.
येथे junior K G, senior K G ते अगदी चौथीपर्यंत महाराष्ट्र शासन स्टेट बोर्डाच्या पॅटर्नवर आधारित अभ्यासक्रम शिकविला जातो.
या स्कूलची ठळक वैशिष्ट्ये सांगायची झाल्यास अगदी कमीत कमी फीमध्ये विद्यार्थ्यांना school uniform, P T uniform, school bag, शैक्षणिक अभ्यासक्रमाच्या वह्या, पुस्तके, स्टेशनरी दिल्या जातात.
विद्यार्थ्यांसाठी बस वाहतूक सुविधा केली आहे.
या समेत डिजिटल क्लासरूमच्या माध्यमातून विद्यार्थी स्वयं अध्ययन करतात.
येथे विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक प्रशस्त असे संगणक लॅब आहे.
विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी उच्च शिक्षित तंत्रकुशल शिक्षक वर्ग आहे.
विशेषतः शाळेमध्ये एकमेकांशी इंग्रजी माध्यमातून संवाद साधण्याचा नियम आहे.
शिशूच्या देखभालीसाठी स्वतंत्र असा स्टाफ आहे.
शारीरिकदृष्ट्या विद्यार्थी सक्षम व्हावा यासाठी भव्य क्रीडांगण असून विविध खेळाच्या साहित्याची सोय या ठिकाणी केलेली आहे.
या ठिकाणी दरवर्षी शैक्षणिक सहलीचे आयोजन केले जाते.
येथे विद्यार्थ्यांच्या पालकांशी वेळोवेळी समन्वय साधून त्यांच्यासाठी सुद्धा विविध ॲक्टिव्हिटी राबविल्या जातात.
सांस्कृतिक कलागुणांना वाव मिळावा म्हणून स्पेशल गॅदरिंगचेही आयोजन केले जाते.
इंग्रजी अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, शिस्त आणि मूल्यांचा विकास व्हावा यासाठी धडपडणारे
श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री वाकेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल पेठ.
मुक्काम पोस्ट पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
स्कूल कार्यालय संपर्क सत्तर अडतीस पंचवीस सहासष्ट अकरा.